शालिनी बुंदे, भारतीय जनता पार्टीची राज्याची सचिव आहे आणि मी या वार्डातलीच मतदार आहे. आणि मी 2014चं इलेक्शन बघितलं, 19चं इलेक्शन बघितलं. आम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या विचाराने मोदीजींचं काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि आदरणीय मंत्री अतुलजी सावे साहेबांनी पण 2014ला इलेक्शन लढलं, तेव्हा आम्ही एक कार्यकर्ते म्हणून इलेक्शन लढलं आणि आम्ही चांगले कामं करणाऱ्या विचाराने आम्ही आमचं मतदान मागितलं आणि लोकांनी आम्हाला भरभरून दिलं. 2014मध्ये तुम्ही बघितलं असेल, पूर्व विधानसभामध्ये असणारी गुंठेवारी असेल, वेगवेगळे सिडको असतील, इतर भाग असेल, रस्ते नव्हते, पाण्याचे व्यवस्था नव्हती, ड्रेनेज लाईनची प्रॉब्लेम होते, पण ते सगळे कामं आम्ही 2014 ते 19पर्यंत केले. 19 नंतर आम्ही गुंठेवारीमध्ये सुद्धा जाऊन कामं केले. आणि गुंठेवारीमध्ये आता तुम्ही बघा, आम्ही रेणुकानगर, भारतनगर अशा वेगवेगळ्या कॉलनीत जात होतो, तर तिथं अक्षरशः नाले वाहत होते, मच्छर होते. महिला आम्हाला म्हणायच्या, ताई हमारे घर तक रस्ता नाही आहे. त्यामुळं आम्ही जातीपातीचं राजकारण केलं नाही, आम्ही सर्व जाती धर्माचे रस्ते केले. मोदीजींचा एकच नारा आहे की माझा फक्त देशामध्ये जो गरीब असेल, जो शेतकरी असेल, जी महिला असेल, युवक असेल, त्यांच्यासाठी काम करायचं आहे. आणि त्याच विचाराने शहरातलं काम झालं. प्रत्येक महिलेला गॅस दिला, मोफत गॅस दिला, सगळ्या बहिणांचे जनधन खाते खोलले. आम्हाला लोक हसत होते की खाते खोलून अक्षरशः त्या महिलेचा पती विचारायचा की बुंदेताई, माझ्या बायकोचं खातं उघडून तुम्ही काय करणार आहे? पण जेव्हा कोरोना आला, कोरोनाच्या काळामध्ये बघितलं असेल तुम्ही ना, सगळ्यांना मोफत धान्य मिळालं, मोफत त्यांना औषधी मिळाली, कोरोनाची लस मिळाली. म्हणजे मोदीजी आज नेतृत्व देशामध्ये नसतं तर ढिगारचे ढिगार लागून मृत्यू झाला असता. पण मोदीजींनी मानवता धर्म पाळला आणि देशाच्या बाहेर जाऊन इतर देशांना सुद्धा लस दिली.
इम्तियाज जलीलला मध्यमधून पूर्वमध्ये लढायची वेळ का आली?
त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की इम्तियाज जलील भाऊंनी लोकसभेमध्ये खासदार असताना कुठल्या वार्डात किती निधी आणला आणि काय काम केलं, आता तुम्ही त्याचा लेखाजोखा त्यांना विचारावा. कारण आम्ही ज्या वार्डात फिरतो तिथं कुठेही बोर्ड लावलेला नाही की खासदार निधीतून हे काम झालं आहे. त्यामुळं ते त्यांच्या संख्येवर जर इलेक्शन लढत असेल, पण आम्ही सांगतो की आम्ही गणित संख्येचं नाही करत, आम्ही विकासाचं करतो. आणि मोदीजींनी विकास केला आहे, तिथं जातपात बघितली नाहीये. 370 कलम हटवलं, महिलांचा 3 तलाक हटवलं, असं काही बघितलं नाही. आता तुम्ही लाडक्या बहिणी बघा, सगळ्यात जास्त लाभ घेणाऱ्या आमच्या मुस्लिम बहिणी आहेत आणि आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा भारतीय जनता पार्टीचा नारा आहे. त्यामुळं त्यांच्या डोक्यात जे घुसलं आहे की आमची संख्या इतकी आहे, पण सगळ्यांच्या मनात काय आहे ते 14 तारखेला दिसणार आणि आम्ही सगळेजण विकासाच्या राजकारणावर बोलणार, कारण आमच्या नेत्यांनी विकास केला आणि पुढेही विकास करणार आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक मारून निवडून येणार आणि कॅबिनेट मंत्री होणार, हे आम्ही कार्यकर्ते म्हणून ठाम सांगतो. कारण आम्ही डोअर टू डोअर जाऊन काम करतो आणि आमच्या संघटनेचा कार्यकर्ताच हा आत्मा आहे. त्यामुळं महिलांनी केलेले कामामध्ये जर आम्हाला 50% महिला साथ देणार असेल तर आमचा विजय झालेलाच आहे. बाकीचं गणित तुम्ही आता वेगवेगळ्या पद्धतीनं बोलणार, पण आम्ही त्याच्यात जाणार नाही. आम्ही फक्त विकासावर बोलणार आणि विकासात्मक कामच जाऊन लोकांना सांगणार आणि त्यांना सांगणार की विरोधी पक्षाने तुमच्या जो असेल त्याला विचारा की तुम्ही आमच्या वार्डामध्ये कुठला निधी आणला, काय केला. त्यांनी महिला आरक्षणाला विरोध केला, त्यांनी छत्रपती संभाजी नगरच्या नावाला विरोध केला. मग आता मला सांगा, महिलांच्या आरक्षणावर जर ते विरोध करू शकतात तर आमचा सन्मान काय करणार? म्हणून आम्ही त्याबद्दल न बोललेलं बरं. आम्ही फक्त विकासावर बोलून काम करणार.
नमस्कार, जय श्रीराम. मी अर्जुन कारखे. सावे साहेबांना काबर मतदान करायचे तर त्याचं कारण म्हणजे साहेबांचा जो विकास, साहेबांनी जे शहरासाठी 1680 कोटीची योजना जी मंजूर करून आणली, पूर्ण छत्रपती संभाजीनगरचा रोडचा प्रश्न, विकासाचे प्रश्न साहेबांनी पूर्णपणे पार पाडले. सावे साहेबांनी जो विकास केला आहे त्या विकासाला पाहून मतदान करायचं आहे. जलील खासदार असताना 5 वर्षात त्यांनी थोडाही निधी हिंदुत्वाला दिलेला नाही आहे. जर हिंदुत्वाचं खरं टिकवायचं असेल तर अतुलजी सावे साहेबांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला कमळाचं 1 नंबरचं बटन दाबून अतुल मोरेश्वर सावे यांना विजयी करायचा आहे. आणि दुसरा विषय म्हणजे जो जलील जे रजाकाराचं राज्य इथं घडवायला पाहतोय, हे रजाकाराचं राज्य आम्ही येऊ देणार नाही आहे. पूर्ण हिंदू समाज अतुल सावे साहेबांच्या पाठीशी आहे. भक्कम त्यांना पूर्ण हिंदू समाजाची साथ आहे आणि विकासाच्या जोरावर अतुल सावे पूर्णपणे 100% निवडून येतील. जय श्रीराम.